हॅलो.
हां, हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी सांगली विटा येथून बोलते.
अच्छा, अच्छा. नाव नका सांगू.
नाही सांगितलं तर चालेल ना, तसं काही हे नाही.
हां, हां, बोला.
अनुराधा जगताप बोलते मी.
अच्छा, अच्छा. काय अनुभवला ताई?
हां. जास्त वेळ नाही घेणार.
हां.
छोटासाच अनुभव आहे माझा.
हां.
मी स्वामी सेवेमध्ये 2020च्या दरम्यानची गोष्ट आहे ही.
अच्छा, अच्छा. हां, 4-5 वर्षापूर्वी.
हां, म्हणजे हां, मी तेव्हा MA complete करत होते आणि हां, आणि रेंटने राहत होते मी एका ठिकाणी.
अच्छा, अच्छा. हां.
तर मी जिथे राहायचे ना त्याच्यासमोर स्वामींच्या केंद्राचं काम चालू झालं होतं.
अच्छा, अच्छा. अच्छा.
हां. आणि ते काम साधारण 2016 मध्ये चालू झालं होतं. मग जसजसं निधी येईल तसतसं ते काम पुढे जात होतं.
हां. वाढत होता. हां, हां.
हां. आणि तेव्हा मला स्वामी समर्थांचं काय मार्ग आहे, काय आहे ते काहीच माहिती नव्हतं. आणि माझ्या रूमच्या वरती जे टेरेस होतं ना, तिथून मी विचार करायचे, की लोकं म्हणजे फक्त रविवारी आरतीला यायचे, की एका आठवड्यातले एकच दिवस आरती करतात.
अच्छा. हां. अच्छा.
काय म्हणजे हे असं म्हणजे एक प्रकारे कसं ना विश्वास नाही, काय नाही.
हां. <chuckles>
आणि मी मजा घ्यायची. <chuckles> वरती असं टेरेसवरती जाऊन, की अरे हे म्हणजे कसं करता लोकं असं पूजा-पाठ वगैरे.
हां. हं. हां.
आणि MA करत होती. मला काहीच आयडिया नव्हती म्हणजे सेवा मार्गातली म्हणा.
अच्छा.
आणि घरी करायचे तर मग घरी असं जेमतेम लोकं त्यांचा पूजा-पाठ वगैरे असं जास्त काही हे नाही.
हं. हां. बरोबर.
मग मी पण एवढं सीरियस नव्हते घेतलं आणि अचानक 4 वर्ष माझ्या बिल्डिंगच्या समोर मठ होता.
हं. हां.
16 पासून ते 20 पर्यंत मी कधी तिथे एंटरच केलं नाही.
अरे बापरे!
हो. आणि मी टेरेसवर उभे राहायची आणि ते आरतीला जमा व्हायचे ना, तर मी बोलायची, काय आहे, की आठवड्यातून एकदा येतात आरती करतात असं.
हां. हां. <chuckles> हं.
<chuckles> आणि त्याच्यानंतर मग असं झालं, की 20ला अचानक अ, अ, माझा भाऊ आजारी पडला आणि हां, आणि त्याला अल्सर झाला होता.
अरे बापरे! अरे!
आणि पण आजारपण मी पहिल्यांदाच म्हणजे असं बघितलं, की म्हणजे तो मम्मी बोलली मला, की "नाही लवकर ये, त्याचे रिपोर्ट्स वगैरे पण करायचे आहेत," असं-तसं. मी बोलली, "ठीक आहे, येईन मी."
अरे, अरे! हां.
आणि मला काही सुचेनासं झालं आणि मी डायरेक्ट केंद्रामध्ये गेली.
हां. अच्छा. हां.
जिथे मी 4 वर्ष माझ्या डोळ्याने पाहते, पण मी आत गेलीच नाही.
हां, हां.
मग मी गेले आणि तिथे मी फक्त म्हणजे स्वामी समर्थांची सेवा काय असते 11 माळी सारामृत, तेव्हा मला काही कल्पना नव्हती.
हां.
मी फक्त गेले आणि त्यांना बोलले, की स्वामी माझा भाऊ असा-असा आजारी आहे आणि माझा हा प्रश्न जर सुटला तरच मी म्हटलं तुमची सेवा स्टार्ट करेन.
हां. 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 अच्छा.
हां. मग मी घरी आले.
हं.
मग स्वामींनी सगळे रिपोर्ट्स वगैरे म्हणजे सगळे त्याचे नॉर्मल आले आणि तिथून मग पुढे हो, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले आणि मी काहीच करत नव्हते.
हां, हां. अरे वाह! अरे वाह!
आणि आल्यानंतर मग मी लगेच एका आठवड्यामध्येच परत घरी म्हणजे तिकडे गेले जिथं केंद्र होतं माझ्या रूमवरती.
हं.
मग तिथून पुढे मग तिथे दादा वगैरे भेटले. मग त्यांनी मला सर्व सेवा दिली, की तू हे असं-असं असतं 11 माळी, प्रश्न उत्तरे काय असतं ते पण मी त्यांना विचारलं.
हां.
म्हटले, "हे काय आहे तुमच्याकडे प्रश्न उत्तर विभाग?
अरे.
म्हणजे लोकं इथे काय करतात?"
हां.
मग त्यांनी सांगितलं, की ज्यांच्या अडचणी आहेत असं-असं सेवा करा आणि सॉल्व्ह होतं.
अच्छा.
म्हटलं ठीक आहे.
ओह! हां.
मग हळू-हळू सेवेला माझं स्टार्ट झालं.
मग त्या दादांनीच सेवा दिली का?
आणि हो, तिथले जे आपले दिंडोरी प्रणित केंद्र होतं ना ते.
हां, तर दादांचं नाव काय?
हां. त्या दादांचं नाव मला एवढं आठवत नाही, पण तिथे दर गुरुवारी ते आपलं ते हे म्हणतात ना, प्रबोधन करतात.
अच्छा. अच्छा, हां.
हां, मग त्यांनी मला सांगितलं, की हे असं प्रश्नोत्तरचं विभाग असतं आणि इथे लोकं प्रश्न मांडतात आणि आम्ही तुम्हाला जी सेवा देतो ती करायची आणि सगळे पोथी वगैरे तुम्ही घेऊन या.
हां. हां.
मग ते सगळं घेतलं मी.
हां.
सेवा हळू-हळू, हळूहळू स्वामींनी करून घेतली. पण मला असं झालं आणि मी लहानपणी ना फक्त स्वामींचा फोटो असं कुठल्या टॅक्सीवरती इकडे-तिकडे बघायची. पण मला हा मार्गच माहिती नव्हता.
अरे वाह! हां, हां, हां.
आणि माझ्यासमोर केंद्राचं काम, मी इतकी वेडी होती, की एवढं काम होऊन सुद्धा स्वामींनी मला म्हणजे कसं आहे ना, की जेव्हा आपली वेळ येते ना, स्वामी स्वतःहून आपल्याला त्या मार्गात आणतात.
<chuckles> हो.
हे याची प्रचिती मला तेव्हा आली, की त्यांच्या इच्छेनेच मी तिथं म्हणजे काय म्हणता ना आपण हां, सेवेत जाणं आणि सगळ्या गोष्टी होणं.
बरोबर आहे. हां. पोहोचल्या.
मग हळूहळू स्वामींनी बरेच प्रश्न मार्गी लावले.
हां.
माझ्या मम्मी-पप्पांचा ॲक्सिडेंट झाला आणि हां, टू व्हीलरवर होते ते आणि सेवेत आल्यानंतर झाला बरं.
हां. अरे! हां. अरे बापरे!
हां. आणि टू व्हीलरवरती होते आणि असंच म्हणजे मी माझ्या रूमवरती आहे.
हां. हां.
दुपारी बसले होते सहज आणि मला दुपारी 12 वाजता असं बुद्धी दिली म्हणा स्वामींनी, की म्हणजे मी तारक मंत्राचं पठण केलं.
हं. हं, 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 हं.
आणि मी तारक मंत्र दिवसभरात कधी म्हणजे असं आपण जेव्हा संध्याकाळी काही करू तेव्हाच करायचे. असं इतर वेळी तर मी काही करायचे नाही. मग तारक मंत्र वाचलं म्हणजे मनातल्या मनात मी गुणगुणला आणि 5 मिनिटांनी फोन आला मला, की मम्मी-पप्पांचा ॲक्सिडेंट झाला.
बरोबर. हां. हां. अरे, अरे, अरे!
हां. आणि त्याच्यानंतर मग मला काहीच सुचेना, की आता करू तर काय करू?
बरोबर आहे. हो.
असं. आणि घरी फक्त भाऊ आणि बहीण. बहीण पण डॉक्टर आहे आणि भावाचं तेव्हा एज्युकेशन MCAचं चालू होतं.
आई गं! हं. अच्छा, हां.
तिने मला फोन केला, की असं-असं झालंय आणि भाऊ गेलेला आहे जागेवरती. पण आम्हाला तोपर्यंत असं डोक्यात कितीतरी विचार येऊन गेले होते,
हं. बरोबर आहे.
की कसं काय? आणि त्याच्या 1 महिन्यापूर्वी मी पोस्टाने ते संरक्षण यंत्र येतं ना केंद्रातून, हां, ते मागितलं होतं आणि मी घरी पोस्टाने पाठवलं होतं.
हां. हां. हो, हो, हो. ते मागवलं होतं. हं.
आणि मी त्यांना सांगितलं होतं, की तुम्ही हे घाला गळ्यामध्ये.
अच्छा. हां, हां.
मग मला असं वाटायचं, की हे नाही घालणार. म्हणजे असं प्रत्येकाचं असं असतं ना.
अच्छा. <chuckles> बरोबर आहे. हो, हो.
हां, मग हे कवच का घालतील ते असं पण. मग मी स्वतःच बोलले होते स्वामींना, आता एवढं तर कुरिअर करते मी, पण ते काही घालणारे नाहीये कोणी गळ्यामध्ये.
हं. <chuckles>
तर बाकी आता तुम्ही बघून घ्या. आणि ॲक्सिडेंट झाला, तर माझी मम्मी ऑलमोस्ट उडून रोडच्या दुसऱ्या साईडला फेकली गेली.
हं. हं. आई गं!
हां. आणि त्यांची टू व्हीलर होती आणि समोरून येणारं होतं ते पिकअप ट्रक असतं ना, ते होतं.
हं. हां.
मग पप्पांचं पूर्ण बाईकचं पुढचं तुकडे झालेत जमा आणि पप्पा पूर्ण हां.
बापरे!
आणि ते टायर होतं ना गाडीचं त्याच्या खाली येऊन गेले होते.
अरे बापरे!
इथपर्यंत मोठा ॲक्सिडेंट होता.
हां.
मग नंतर मग मला काहीच सुचत नाही. मी इकडे घरी ना, मी ऑन the स्पॉट तिथे आहे.
हं, हं.
भाऊ गेला.
हां.
नंतर फोन आला. तर ते संरक्षण म्हणजे ते त्यांनी स्वतः अनुभव घेतला, की संरक्षण कवच त्यांच्या गळ्यामध्ये होतं.
हां. अच्छा.
म्हणून ते वाचले.
हां.
आणि काहीच नाही, खरचटलं सुद्धा नाही. आणि तिथे राहणारे सगळे आश्चर्यचकित होते, की लोकं आज साधे पडले तर फ्रॅक्चर होतो.
बापरे! हं.
त्यांना काही खरचटलं सुद्धा नाही, काही नाही. त्यांचा फोन डॅमेज, गाडी डॅमेज. पण मग पटापट हो, तिथूनही स्वामींनी
बापरे! वाचवलं.
हो, वाचवलं. मग हा माझा दुसरा होता अनुभव.
हां.
आणि तिसरा असं म्हणता येईल, की असे छोटे-मोठे म्हणजे शेतीचं आमचं मॅटर म्हणजे माझ्या जे चुलत काका वगैरे आहे, त्यांनी आमच्यावरती केस फाईल केली होती.
हां, हां. अरे बापरे!
हां, खूप साऱ्या म्हणजे 5 एक केसेस तर आरामात त्यांनी प्रॉपर्टीसाठी म्हणा, याच्यासाठी फाईल केल्या. पण आम्ही साधा वकील नाही दिला कधी.
हां. अच्छा. <chuckles>
हां, कधीच नाही. कारण की असं वाटायचं की जाऊ दे घरातल्या घरात आहे. तर करतील बाकीचे म्हणजे मोठी काकी म्हणा किंवा काय ते असं जॉइंट फॅमिली आहे.
हां. हां.
मग आम्ही लक्षच नाही दिलं. मग ॲक्चुअली ते सगळ्यांनी मिळून फक्त माझ्या फॅमिलीला टार्गेट करण्यासाठी ते अडकवलं होतं असं कोर्ट कचेरीमध्ये.
अरे बापरे!
हां, मी दिलाच नाही आणि मला अचानक असं हे स्वामी मार्गात आल्यानंतर स्वामींनी बुद्धी दिली की किमान तू तुझा बाई साधा एक वकील तर दे, तू एवढी शिकलेली आहे <laughs> म्हणजे आहे काहीतरी बुद्धी, त्याचा वापर कर.
हां. हां. <chuckles> हं.
आणि मी मम्मीला बोलायची, नाही मम्मी आपण एक वकील तरी देऊ, आता 8 वर्ष होऊन गेले, आपण सगळं फॅमिलीवर सोडून दिलं, तर किमान आपला एखादा तरी देऊ, त्यांचे 2 आहेत, आपला एक तरी देऊ.
हं. हं. हं, हं.
मग मम्मी बोलायची जाऊ दे, घरचे ठरवतील ते होईल ते होईल, असं तू काय लक्ष घालू नको, मी काय घालायचंच नाही.
बरोबर. हां, हां.
मग नंतर अचानक असं म्हणजे सिच्युएशनच अशी होऊन गेली की मला वकील द्यायचे होते आणि माझ्या ओळखी नाहीत, म्हणजे इथलं हां गावाला एवढं काय असे चांगल्या लेवलवर ओळखी नाहीयेत असं.
अच्छा. हां. हां, बरोबर. बरोबर आहे. हां.
म्हटलं मी आता करू तर काय करू. मग माझा गुरुमार्गातलाच एक भाऊ आहे, त्याला फोन केला, म्हटलं असं असं अडचण आहे, वकील द्यायचं आहे, मी कोणावर विश्वास करू ना, फीस किती घेतात काय घेतात मला काही आयडिया नाही.
हां. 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 बरोबर.
मग तो बोलला मला की मी एक नाव सुचवतो, त्यांच्याकडे तू जा.
हं. हं.
गेले आणि त्यांचं एज जास्त नाहीये, माझं 32 आहे, त्यांचं साधारण काहीतरी 38च्या आसपास असेल.
हं. हं.
आणि मी विचारात पडले, म्हटलं हेच यंग आहेत, हेच नवीन, ह्यांना काहीच एक्सपिरियन्स नाही, माझं काम कसं करतील.
हां. हं. बरोबर आहे. <chuckles>
हां. आणि म्हटलं ही केस माझी जी आहे ती थोडी डिफिकल्ट आहे, ह्यांना मी कसं सोपवू आणि कसं विश्वास ठेवू.
हां. हां, हां. बरोबर.
तर मी 5 मिनिटं बसले त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांनी मला विचारलं आणि माझं एज जास्त नसल्यामुळे त्यांना असं वाटलं ही आत्ता एवढं कमी एज इथे काय आली एवढे फाईल घेऊन असं.
हां. हां. <chuckles>
म्हटलं की आता मग त्यांना सगळं समजून सांगितलं, म्हटलं की माझ्या वडिलांनी कधी केस फाईल नाही केली, आमचा फॅमिली मॅटर आहे, आम्ही अडकून गेलेलो आहोत, पण आम्ही आजपर्यंत कुठला वकील नाही दिला.
हं. हं.
मग ते म्हणतात एवढे वर्ष?
हां, हां.
म्हटलं हो, कारण की आपल्याला असं जमतच नाही ना काही करणं.
<chuckles> बरोबर आहे. हां.
साधं तहसील माहिती नव्हतं मला. म्हटलं हे काही माहितीच नाही, लोक कसे अडकवतात काय.
आई गं! हं.
म्हटलं मी त्यांच्यावरती म्हटलं तुम्ही मला फक्त म्हणजे एक विश्वास द्या की तुम्ही असं म्हणजे म्हणताय ना हां की नाही नाही म्हणजे कसं वकिलांचं कसं फीज घेतात खूप सारी, अपॉइंटमेंट घेतात आणि मग भेटायला सुद्धा खूप टाइम लागतो आणि तिथून पुढे ते सगळं हे करणार, म्हणजे प्रोसिजर पुढे पुढे ढकलत राहणार.
हां, मार्गदर्शन. हं. हां. बरोबर आहे. केस फाईल करणार.
म्हटलं आता माझा एवढा ऑलरेडी वेळ वाया गेलेला आहे, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे आणि मी इथपर्यंत आला तर इथून पुढे न्यायचं काम तुमचं आहे.
हं. हं.
मग ते बोलले बरं ठीक आहे.
हं.
आणि मी मागे वळून बघितलं तर त्यांच्या डेस्क म्हणजे दरवाजाच्या अशा बॅक साईडला संत बाळू मामांचा असं खूप मोठा फोटो होता.
हं. हां. हां. ओह! हं.
हा. आणि नंतर थोड्या दिवसांनी मला समजलं की त्यांची वाईफ पण स्वामी सेवेकरी आहे. म्हणजे हा.
अरे वाह!
आणि हे सगळं नियोजन स्वामींचंच होतं.
अरे खरं आहे.
आणि तिथून पुढे मग 1 वर्षामध्ये फटाफट, फटाफट त्यांनी काम केलं. कारण की ते पण यंग आहेत. त्यांना पण अजून ओळख म्हणा किंवा काय ते तसं त्यांचा रेकॉर्ड चांगलं होतं ना.
हो, हो, हो.
मग मी बोलले ठीक आहे.
हं.
म्हणजे त्यांचा जसा अभ्यास आहे त्याच्यानुसार ते करतील असं.
हां.
मग तिथून पण ते पण स्वामी मार्गातले निघाले. आणि जेवढे लोकं भेटले त्या टाईम नंतर म्हणजे 2020 पासून आजतागायत सगळे गुरुमार्गातले आपोआप आपोआप कनेक्ट होत.
हं. हां. अरे वाह!
हां, ते करतात.
किती छान.
ते स्वामी करतात आणि ते कसे करतात आणि त्यांच्या मला इतकं आहे की त्यांच्या मर्जीशिवाय आपण त्या मार्गात येतच नाही.
खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर.
आणि हा एक झाला आणि अजून एक सांगते.
हां.
माझी आत्या आहे, तिचे मिस्टर वारलेले आणि हां, आणि आत्तेभाऊ आणि एक आत्तेभाऊला स्किझोफ्रेनिया आहे आणि एक आत्तेभाऊ आहे तो असं हे त्यांचं ट्रान्सपोर्टचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
हं. हां. अच्छा. हं, हं, हं.
मग माझी एक्झाम होती. ते नाशिकचे राहणारे प्रॉपर. तर माझी एक्झाम होती तेव्हा एक्झाम सेंटर माझं नाशिक होतं.
हां. हं, हं.
मग मी गेले त्यांच्या घरी. म्हणे की नाही आता 1 महिना थांब आणि तुझं प्रिपरेशन कर.
अरे बापरे!
हां, आणि तुझं प्रिपरेशन झालं की मग म्हणजे कारण की तेव्हा ते घर आहे ना, त्यांचं रेंटवरती होतं.
हं.
आणि ते रेंटवाले पण जाणार होते त्या दरम्यान आणि ह्यांचं काम जळगावला चालायचं.
हां, हां. हां.
मग ते तिकडे राहायला होते.
अच्छा.
मग घर मोकळंच होतं ना. मग त्यांचं असं झालं की इकडे-तिकडे राहण्यापेक्षा तू तिथे राहा, स्टडी कर आणि बघ.
हो, बरोबर आहे. हं. हां.
म्हटलं, "स्वामी तुम्ही माझी स्वारी मला नाशिकला का पाठवता?
हं. <chuckles>
म्हणजे एक्झाम आहे ठीक आहे. पण एवढी राहायची सोय माझी तिथे का लावून देताय तुम्ही?" असं मी मनातल्या मनात बोलले.
<chuckles> <chuckles>
हां. मग तिथे गेले. तिथे पण घराच्या मागेच 5 मिनिटावरती केंद्र वगैरे. म्हटलं अरे वाह!
अरे वाह!
म्हणजे यांनी सगळं केलेलं आहे बरोबर नियोजन माझं.
हं.
आता आपली जायची तयारी. मग मी गेली.
हं.
राहिले वगैरे, एक्झाम वगैरे पण झाले.
हं.
आणि अचानक सेकंड मंथमध्ये म्हणजे एक्झाम झाल्यानंतर मला डायरेक्ट बँककडून त्यांचं घरावरती लोन होतं.
हं. हं. हां.
हां. साधारण ते 25 लाखाचं होतं.
अरे बापरे!
हो. आणि त्याच्यातले 10 लाख पेंडिंग होते, म्हणजे भरायचे.
<chuckles> हां.
आणि जानेवारीचा महिना होता. त्यांनी मला सरळ सांगितलं, की म्हणे तुमच्या आत्याचं एवढं-एवढं लोन थकीत आहे 10 लाखाचं.
हं. हं. हां.
मग मी फोन लावला. म्हटलं हे काय आहे, की एवढं लोन तुमचं पेंडिंग आहे आणि ते आलेत आता असं, की आम्ही आणि ते कोरोनाचा पण टाईम होता ना.
हं.
त्याच्यानंतर त्यांचा काही लॉस झाला होता बिझनेसमध्ये.
बरोबर आहे. हं.
तर त्यांना ते भरणं झालं नाही. आणि त्यांचा स्वतःचा बिझनेसचं पण भरपूर प्रॉब्लेम चालू होते.
हं, हं. अच्छा. हां.
मग ते झाल्यानंतर मी बँकवाल्यांना कन्व्हिन्स केलं, की ते आता जळगावला आहेत.
हं.
ते आले की ते पे करतील.
हां.
ते आता सध्या घरी नाहीये. मग ते बोलले, "नाही, नाही, नाही, तुम्ही अर्जंट भरा असं.
हं.
जेवढी निदान थकबाकी आहे तेवढी तरी तुम्ही अर्जंट भरा."
अरे, अरे, अरे! हां.
मग मला तिथून पण म्हटलं आता थकबाकी मी तिला फोन लावते आणि मामा नाही ना. म्हटलं मग आता ही करेल तर काय करेल?
हां.
आणि ठीक आहे हां, बोलली मी भावाशी वगैरे सगळ्या गोष्टी.
हां. हं.
तो बोलला की आता इथे पण खूप प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे सगळ्या अडचणीत चालू आहेत. आता लगेच तर काय पे होणार नाही.
हं.
म्हटलं आता करू तर काय करू?
हां, हां.
मग पुन्हा ज्या दादांनी मला ॲडव्होकेट <chuckles> सजेस्ट केला होता ना, मी माझ्या घरी पण सांगितलं मम्मी-पप्पांना.
हं. हां. हां.
म्हणलं असं-असं आहे त्यांची अडचण आणि आता ते तेवढं अमाउंट 10 लाख छोटी नाहीये.
हं.
एवढं ते 10 लाख तर नाही, पण थकबाकीतली त्यातली काहीतरी 4 लाखाची होती. जर ती अर्जंट नाही भरली तर ते घर ते लिलावात काढतील.
अच्छा.
म्हणजे इथपर्यंत त्यांचं होऊ शकतं.
अच्छा. अरे बापरे! हां.
मग तिथे मी स्वामींना बोलले. म्हटलं आता करायचं तर काय करायचं? कारण की माझ्याकडे जॉब नाहीये.
हां.
म्हणजे मी नाही जॉब करत आहे.
हां.
आणि म्हटलं आता करू तर काय, पैसे पण एवढे नाही ना. मग मी मग मम्मी-पप्पांना सांगितलं. मग तिथून मी मम्मी-पप्पांनी ते पे केलं असं.
अरे बापरे!
हो, ते पे केलं आणि मग ती जे लिलावात येणार होतं ना, ते थांबून गेलं. म्हणजे हां, तिथपर्यंत नियोजन स्वामींनी लावून दिलं.
अच्छा.
आता उरलेल्या अमाउंटचं काय?
हां.
मग मी हां, मग परत 5 लाख रुपयाचा प्रश्न.
हां.
म्हटलं बरं ठीक आहे आणि आता एवढं आणि याचं काय चाललं होतं आत्ताच्या मुलाचं, की जर मी आत्ता एकतर मी घर विकून म्हणजे त्याचा बिझनेसचा जे लॉस आहे, लोकांचे काही पैसे असतील, ट्रान्सपोर्टचं मध्ये त्याचं काम होतं, प्लस आणखी डिझेलसाठी त्याने पैसे घेतले होते व्याजाने.
बरोबर. हां.
मग ते लोकांचे द्यायचे होते.
ओह!
मग तो बोलला मी घर विकून तिकडचं नील करतो आणि घराचं परत पाहता येईल.
हं. हं.
मग मी प्रश्न करायची, की म्हटलं तू घराचं म्हणजे लगेच लगेच तुझ्याच्याने घर नाही होणार दुसरं आणि तू फटाफट विकून देशील, ठीक आहे, तू लोकांचे पैसे पण क्लिअर करशील आणि तू पुन्हा पुन्हा सगळं नव्याने उभं करणं तुझ्याच्याने शक्य नाहीये.
हं. हां. हां, हां. हो.
म्हणजे मला जो सल्ला वाटला मी तो दिला.
बरोबर.
मग त्याचं बोलायचं, मग ते त्यांचं त्यांचं ते ठरवतील की बाबा काय करायचं.
हां.
म्हटलं जाऊ दे आता. मग मी स्वामींना बोलायचे की म्हटलं माझ्या आत्याकडे एकमेव एवढं घर आहे, ठीक आहे, आणि त्यांच्याकडे दुसरं आता परत नव्याने उभं करा हे ते, तेवढा वेळ पण नाही, तेवढा हे पण नाही, आणि लोकं करणारे पण आहेत.
हं. हां. हां.
असं मी म्हणत नाही की लोकं नाही करत, पण आता सध्या सिच्युएशन अशी नाहीये, असं मी त्यांना बोलले.
बरोबर आहे. बरोबर.
मग म्हटलं आता उरलेल्या 5 लाखाचं काय करू? मग मम्मीला परत मी फोन केला, तर माझी मम्मी बोलते की आता आपल्याच्याने जेवढी मदत झाली आपण त्यांना केली, आता ह्याच्या पुढची मदत आपल्याकडून पण काही शक्य नाही.
हं. हां. बरोबर आहे.
मग म्हटलं आता करू तर काय करू? आणि ह्याचं झालं विकायचं विकायचं.
हं.
म्हटलं अरे बाबा तू थांब जरा, मला डिसेंबर महिन्यापर्यंत वेळ दे.
आई गं!
माझ्याकडे फक्त 2 महिने होते.
हां.
मग ज्या दादांनी मला हेल्प केली होती ना, <tsk> म्हणजे मला तेव्हा क्लिक झालं.
हां. हां, हां.
मदत मी सगळ्यांकडे मागितली, की सगळ्यांना जेवढी करता येईल, पण ती कुठून काही मिळत नव्हती.
हं.
मग शेवटी ज्या दादा मला असं क्लिक झालं, की आपण त्याला एकदा फोन करू.
हां, हां. हं.
मी त्याला बोलले, म्हटलं असा घराचा विषय आहे आणि हे पैसे मी तुला नील करेन हे जुनं काय आहे ते आणि नवीन लोन प्रकरण करून मी त्याच्यातले जे पैसे येतील ते मी तुला देते, मला तू मदत कर.
अच्छा. हां. हं. हां.
लोकं ₹1 मदत म्हणून देत नाही आजकालच्या कंडिशनमध्ये.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
त्याने मला एवढं सांगितलं, मी तुला 1 महिना मला वेळ दे, मी तुला ते पैसे देतो.
हां. अच्छा.
आणि तो दादा लहानपणापासून म्हणजे माझे आजोबा त्याचे आजोबा फ्रेंड आहेत आणि आमचे रिलेशन चांगले आहे. पण पण ते दत्तगुरूंच्या मार्गातले आहेत.
हं.
त्यांची फॅमिली पूर्ण पूजापाठ वगैरे असं.
हो.
तर चांगले रिलेशन.
हं.
मग त्याने मला, मी म्हटलं फक्त एक काम कर, घरी काही सांगू नकोस.
हं. ओह!
हां. तर मग तो बोलला बरं ठीक आहे म्हणे. मी काय तुला घरी म्हणजे मी लगेच लगेच काही हे नाही करत, बोलत पण नाही, पण तू किमान मम्मीशी तरी बोलून घे.
हां. हां. हं.
म्हटलं ठीक आहे.
हां.
मग मम्मीशी बोलले. म्हटलं दादा असं म्हणतोय. मम्मी म्हणते तो ॲग्री झाला का? म्हटलं हो.
हं.
म्हणे कसं शक्य आहे? म्हटलं ते काय माहिती नाही मला, पण तो मला बोललाय की मी तुला 1 महिन्यात देतो.
ओह! हं.
तरी मला वाटायचं एवढी मोठी अमाऊंट तो कसं करेल आणि मला कशी देईल? बरोबर आहे.
हां.
मला त्याच्या व्यतिरिक्त ऑप्शन नाहीये. म्हणजे मी कोणाकडे हात कधी मी पसरले नाही.
हं.
<chuckles> माझ्या आयुष्यातली पहिली व्यक्ती होती की मी म्हणजे म्हणता ना मदत करच मला, अशा पद्धतीचं मी बोलले.
बरोबर. हां.
कारण की घराची किंमत जास्त होती आणि ते गेलं ना तर ते परत सगळं रिकव्हर करणं पण शक्य नव्हतं आणि खूप घाईघाई डिसिजन्स झाले असते की जे नको व्हायला पाहिजे.
हं. हं.
मग मी त्याला ते पण सांगितलं की बाबा एकमेव आहे आणि चांगली घर आहे ते, मग तू तेवढी मदत कर, लोन प्रकरण नवीन पटकन करते आणि तुझे पैसे मी तुला रिटर्न देते.
हं. हां.
मग तो बोलला बरं ठीक आहे.
हां.
मग आत्याच्या मुलाशी पण त्याला बोलायला वगैरे दिलं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याने मला 1 महिन्यामध्ये, तरी मला वाटायचं पैसे येतात की नाही, होतं की नाही, तरी त्याने मला पैसे देऊन दिले.
हं.
म्हणजे ती मदत मला स्वामींनी केली असं म्हणायला हरकत नाही.
ओह! खरंच, खरंच.
कारण की नाहीच देत कोणी ₹100 असे काढून देणार आहे.
हो, हो, हो. नाही देत. खरं आहे.
आणि एवढं मोठं प्रकरण मी त्याला सांगितलं मी सविस्तर असं असं घडलंय. मग त्याने मला तिथूनही मला मदत आली.
हां. हां.
आणि एका टाइमला असं होतं की म्हटलं की सगळं असं ना आपण हरून जातो.
हां. हां, हां.
तो ते सगळं अनुभवलं मी. म्हणजे लोकं हिंमत सोडून देतात ना, तर मी फक्त एकच सांगेन, तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, तुमचं सगळं बरोबर ते लोकं पण तसे आणतात.
हां. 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 हं, हं, हं.
पैसे तुम्ही किंमत आपल्यासाठी मोठी आहे ती 5 लाख 3 लाख, ती त्यांच्यासाठी मोठी नाहीये.
हो, हो.
ती स्वामींसाठी मोठी नाहीये, ते बरोबर मॅनेज करतात.
खरं आहे, खरं आहे. हां.
मग माझी एवढी सगळी कामं झाली. मग नवीन लोन प्रकरण पण मी केलं प्रॉपर.
हां. हं.
ज्यांनी ज्यांनी म्हणजे म्हणतात ना काही साक्षीदार असतील किंवा जे काय लागतात छोट्या छोट्या गोष्टी पेपर वर्कसाठी, ते सुद्धा स्वामींनी बरोबर अरेंज करून दिले. म्हणजे मी जसे जसे बोलायचे मनातल्या मनात तसं तसं ते स्वामी बरोबर एक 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 प्रश्न मार्गी लावत होते.
हं, हं. हं.
मग ते सगळं झालं आणि लोन प्रकरण झालं. मग त्याने पण सुटकेचा श्वास घेतला की आता आपण लोकांचे पैसे देऊ शकतोय आणि आपलं जे काही आहे वास्तू ती आपली आपली व्यवस्थित जागेवरती आहे.
हं.
भले ठीक आहे थोडे हप्ते बिप्ते होईल, सगळ्या गोष्टी होतील, पण आपण इथून सुटलो. मग हे आणि एवढं सगळं झाल्यानंतर शेवटी त्याने मला सांगितलं की या वास्तूच्या खाली स्वामी समर्थांचे पिरॅमिड्स वास्तू बांधताना पुरलेले होते.
हां. ओह! बघा.
म्हणजे त्या स्वामींचं नियोजन.
बापरे!
हो. आणि ते पिरॅमिड्स पुरलेले ते त्याने स्वतःहून गुरुपीठवरून आणले होते 2006 साली.
बापरे! ओह!
हा, आणि ते पिरॅमिड्स पुरलेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती स्वामी सेवा, स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती घरात नव्हती.
हं. हां.
ते असंच कोणाच्या तरी सांगण्यावरून ते त्यांनी तिथे पुरले ते पिरॅमिड्स.
करत होते.
आणि त्याच्यावरती पुढे सेवा कंटिन्यू त्यांनीही केली नाही.
अच्छा.
कदाचित स्वामींनी त्यांच्याकडून करून नाही घेतली म्हणा, काय ते काय माहिती नाही मला. पण जसं समजलं की आणि पिरॅमिड्स ते छोटू छोटू नाहीये, ते पिरॅमिड्स आपल्या कळसा केंद्राच्या वर किती असतात मोठे, तेवढे मोठे 5 पिरॅमिड्स आहेत ते.
हं. हां. मोठे असतात. हो. ओह!
ते घराचं बांधकाम करताना त्यांनी
हां.
पुरले होते. आणि त्याच्यानंतर मी गेल्यानंतर म्हणजे मी एक्झामचं निमित्त माझं झालं, पण पुढे एवढं वाढून ठेवलं होतं.
हां.
<chuckles> आणि स्वामींनी त्याची पूर्ण नियोजन कसं लावलं हे माझं आहे असं की स्वामी किती नियोजनाने सगळं करतात.
हं.